नमस्कार, मी विजया kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आपल्याला तूर डाळ माहिती आहे, आपण नेहमीच त्याचं वरण करत असतो, पण अख्ख्या तूर डाळीची उसळ कोणाला माहिती आहे का आणि ती कशी बनवायची? तर चला पाहूया अख्ख्या तूर डाळीची उस उसळ. हे आहे अख्खी तूर डाळ, ही अशी दिसते आणि ती मी रात्रभर भिजत टाकली होती. त्यानंतर दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि आता ती आपल्याला कुकरमध्ये टाकायची आहे. आपल्याला त्याच्या चार शिट्ट्या करायच्या आहेत. मीडियम फ्लेमवर चार शिट्ट्या करायच्या आहेत, म्हणून ही सगळी मी त्याच्यात टाकून घेतली. आता त्याच्यात पाणी टाकायचं. जेवढे ते दाणे आहेत त्याच्यात थोडा जास्त पाणी टाकायचं. हे पहा, एवढं पाणी टाकायचं आणि आता ते झाकण लावून त्याला शिट्टी लावून घ्यायची. आता मी गॅसवर ठेवते ते आणि दुसरी तयारी करते. हे पहा, इथे मी ही सगळी वाटणाची तयारी केलेली आहे. आपण एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, छोटं मिक्सरचं भांडं असतं ते घ्यायचं, त्याच्यात ते छान वाटून निघेल. सात आठ लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या, त्यानंतर कांदा घ्यायचा, एक मीडियम आकाराचा कांदा, दोन हिरव्या मिरच्या, सुकं खोबरं टाकायचं त्याच्यामध्ये आणि कोथिंबीर टाकायची. हे सगळं आपण वाटून घ्यायचं आहे. वाटताना थोडंसं पाणी टाका. तर आता आपण वाटून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे वाटण झालेलं आहे. हे पहा, अगदी खूप फाईन करायचं नाही, थोडंसं अगदी चरबरीत राहिलं तरी चालेल. आता कुकरला आपल्या ही चौथी शिट्टी होत आहे आणि आता तो बाजूला ठेवते आणि तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर मी हा मोठा बारीक कांदा कापून घेतलेला आहे, मीडियम असा एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि कढीपत्ता. गॅसवर एक कढई ठेवायची. आता त्याच्यात दोन टेबलस्पून तेल टाकलं आणि त्यानंतर जिरं आणि मोहरी टाकायची. तेल चांगलं कडकडीत तापू द्यायचं आणि जिरं मोहरी छान तडतडली की मग आपल्याला कढीपत्त्याची ती पाच सहा पानं ठेवली होती बाजूला, ती टाकून घ्यायची आहेत. ते थोडंसं पसरवायचं इकडे तिकडे आणि त्यानंतर आपल्याला तो मोठा कांदा एक बारीक चिरलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे.
हे पहा, आता तो साधारण लाल कलरवर म्हणजे थोडासा गुलाबी रंगावर परतवायचा. खूप गुलाबी नाही, कारण वाटण आपलं कच्चं आहे. ते वाटण टाकल्यानंतर व्यवस्थित नंतर तो कांदा पण भाजला जाईल, मग साधारण गुलाबी रंगावर भाजायचा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि दोन चमचे आपल्या ठेवणीतला मसाला असेल तो. त्यानंतर मी काश्मीरी मिरचीची पावडर करून ठेवलेली आहे रंगासाठी, ती टाकणार आहे. तुम्हाला तुमच्या ठेवणीतला मसाला टाकल्यानंतर गरम मसाला टाकायचा असेल तरी टाकू शकता. माझा मसाला हा मालवणी मसाला असल्यामुळे त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात गरम मसाला असतो, म्हणून मी थोडासा दोन चमचे मसाला टाकलेला आहे आणि गरम मसाल्याची मला आवश्यकता वाटत नाही. त्यानंतर मग ते थोडंसं परतून घेतल्यानंतर टोमॅटो टाकायचा आणि व्यवस्थित टोमॅटो परतून घ्यायचा. आता मी ह्या वस्तू परतत आहे, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमचा प्रतिसाद हाच माझ्यासाठी प्रोत्साहन आहे, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा. आता जे वाटण आहे आपण केलेलं ते सगळं टाकून द्यायचं आहे त्याच्यामध्ये आणि आपलं वाटण कच्चंच आहे, त्यामुळे आपल्याला ते जास्त वेळ पर परतायचं आहे आणि त्याच्याबरोबरच नंतर टोमॅटो आणि कांदा अजून छान परतला जाईल आणि सगळं व्यवस्थित मिक्स होईल. थोडंसं पूर्ण मिक्स होऊ द्यायचा छानपैकी. हे पहा, आता व्यवस्थित परतला गेला, सगळं वाटण एकामेकामध्ये मिक्स झालेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण मीठ टाकत आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं. माझं हे मीठ समुद्री मीठ आहे, म्हणजे जाडं मीठ आहे आणि त्याला मी मिक्सरला लावून बारीक केले आहे. आणि समुद्री मीठ हे अतिशय खार असतं, त्यामुळे ते थोडंसंच लागतं. आता इथे कुकर थंड झालेला आहे आणि आपले दाणे किती शिजलेत ते आपल्याला बघायचं आहे. हे पहा, एकदम छान असे हे दाणे शिजलेले आहेत. त्यामुळे आता ते सगळे आपण त्या मसाल्यामध्ये टाकायचे आहेत. जो आता गॅसवर परतत ठेवला आपण मसाला, त्याच्यामध्ये आपल्याला ते सगळं टाकून द्यायचं आहे. आता त्या तुरी त्याच्यामध्ये टाकल्यानंतर आपण एकदम व्यवस्थित ते परतून घ्यायचं आहे खालीवर करत, म्हणजे तो मसाला आणि त्या तुरी एकजीव होतील. मगाशी आपण जे वाटण टाकलं होतं त्या वाटण थोडंसं त्या भांड्याला चिकटलं होतं, म्हणून मी थोडंसं पाणी घे त्याच्यात टाकलं आणि ते त्या उसळीमध्ये टाकलं.
परत परतून आता आपल्याला गॅस मोठा करायचा आहे. मोठा गॅस केल्यानंतर एक छानपैकी अशी उकळी येईल, कारण तसं बघायला गेलं तर तुरी पण शिजलेल्या आहेत, वाटण पण शिजून घेतलेलं आहे, छान परतून घेतलेलं आहे. त्यामुळे आता आपली उसळ छानपैकी झालेली आहे. आता गॅस स्लो केला आहे आणि वरती कोथिंबीर टाकली. अशा प्रकारे आपण ती उसळ बनवलेली आहे. एकदा तुम्ही करून पहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.